नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज माझ्याकडून एक छोटीशी चूक झालेली आहे. जो स्पॉन्ज आहे ना, तर तो बाहेर काढताना थोडासा मध्ये चिकटला होता, तो माझ्याकडून तुटला गेला. कस्टमरला केक लवकर द्यायचा होता आणि मलाही वेळ नव्हता, कारण आवरून पुन्हा शॉपवर जायचं होतं. तर याच केकचा आपण छान असा केक तयार केलेला आहे, तर तो कसा, तर चला आपण पाहूयात पुढे. तर इथे बघा तुम्ही, हे असे तुकडे झालेले होते, फक्त म्हणजे दोन हे झाले होते. मग ते असे व्यवस्थित जोडून घेतलेले आहेत आणि मग आपल्या नेहमीप्रमाणेच साखरपाणी लावून त्याच्यावर क्रीम आणि चोको चिप्स, तर अशा पद्धतीत हे लेअर सगळे हे करून घेतलेले आहेत. आणि झाला छान केक, पण ती सुरुवातच तुटल्यामुळे थोडंसं मूड म्हणजे ऑफ झाला होता, नीट होतो आहे की नाही व्यवस्थित, नाहीतर मग पुन्हा बेस बनवा, पुन्हा मग ते तेवढा वेळ तो बेस थंड होईपर्यंत थांबा आणि मग पुन्हा म्हणजे हे करा, मग खूप वेळ गेला असता, म्हणजे माझा अख्खा दिवस म्हटलं तरी चालेल, कारण हा एक केक बनवायचा होता, त्याच्यामुळे मी तेवढ्यावरच म्हणजे नाही का आवरून निघायचं अशा हिशोबात. आणि आता लग्न सीझन पण चालू आहे, त्यामुळे शॉपवर पण म्हणजे फुल गर्दी असते आणि गरमी पण चालू झालेली आहे, त्यामुळे तर व्हिडिओ पण बनवता येत नाही आहे आणि म्हणजे सगळंच गोंधळ होतं. तर म्हणून मग म्हटलं बघूया चला, म्हटलं म्हणजे आपल्यालाही काहीतरी नवीन एक अनुभव आणि नवीन शिकायलाही मिळालं की म्हणजे कमी वेळ <clears throat> sorry कमी वेळ आणि कमी वेळेमध्ये जर म्हणजे काही चूक झालेली असेल तर ती दुरुस्त कशी करायची. तर बघा मी या पद्धतीत ती दुरुस्त केली आणि खरंच खूप छान असा केक झाला. केक पूर्ण होईपर्यंत म्हणजे मला थोडंसं असं मी नर्वसच होते की म्हणजे कधीच नाही माझ्याकडून असं झालं आणि पहिल्यांदाच असं झालं. तर मला खरंच खूप म्हणजे असं म्हणजे गिल्टी फील होत होतं की अरे यार काय म्हणजे असं नाही का. पण केक खूप छान झाला, chocolate फ्लेवरचा केक होता आणि कस्टमरने नंतर सांगितलंही की ताई केक खूप छान झाला होता आणि सर्वांना खूप आवडला. तर टेस्टचा तर वाद नसतोच, टेस्टबद्दल तर काही म्हणजे हेच नाही, पण ज्यावेळेस केक कट करतो त्यावेळेस ते व्यवस्थित त्याचे जे लेअरवर लेअर जो असतो ना तो व्यवस्थित सेट झाला पाहिजे. आणि महत्त्वाचं केक सेटही म्हणजे नव्हता झाला, कारण इथून केक मला पुन्हा वाईला घेऊन जायचं होतं शॉपवर आणि मग तिथून केक कस्टमर पुढे त्याच्या घरी नेणार होतं अशा पद्धतीत. आणि हा 1 किलोचा केक होता, तरीही मी बेस्ट देण्याचा प्रयत्न केला आणि खरंच म्हणजे छान झाला. म्हणजे कस्टमरने तर आपल्याला सांगितलं की खूप छान झालेला केक आणि टेस्टलाही खूप छान झालेला. तर अशा पद्धतीत मी ही डिझाईन केली आणि म्हणजे लवकर उरकायचंही होतं आणि पुन्हा शॉपवरही जायचं होतं, ती तयारी, घरातलं सगळं आवरायचं, त्याच्यामुळे खूपच सगळी गडबड गोंधळ नुसता. पण मी सिम्पल सोबर पण छान अशी ही डिझाईन केली.
आणि हा केक रेडी केला. मंडळी, तुम्हाला कसा वाटतो मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर बघा, या पद्धतीमध्ये ना ही झिगझॅग टाईप अशी फुलं तयार केलेली आहेत. खूप सुंदर दिसतात ही फुलं. आणि त्यानंतर बाजूने बॉर्डर करून घेतलेली आहे. बॉर्डरही कंप्लीट केल्यावर केक खूप छान वाटतो, म्हणजे खूप छान दिसतो. नेहमीप्रमाणेच मी शेल्फ डिझाईन केलेली आहे. खूप सुंदर वाटते ती डिझाईन, तुम्हीही ट्राय करून बघा. खूप वेगवेगळ्या डिझाईन आपण करू शकतो, पण मला मोस्टली हीच डिझाईन जास्त आवडते, त्याच्यामुळे मी अशीच डिझाईन करते. आणि हे जे वर आपण फुलं केलेली आहेत ना, त्याच्यावर मी चॉकलेटच्याच गनाशने मी इथे असे डॉट डॉट दिलेले आहेत. आणि जे आतमध्ये जो मधला बेस दिसतो ना, तर तिथे मी हा पूर्ण डार्क कंपाऊंडने एक पॅसेज पूर्ण भरून घेतलेला आहे आणि त्याच्यावर छोटेसे चॉकलेट बॉल्स टाकलेले आहेत. खूप सुंदर असा हा केक म्हणजे तयार झाला आहे आणि फक्त 15 मिनटातच म्हणजे उरकलं, म्हणजे व्यवस्थित हे करून घेतलं आणि फक्त तयारी करेपर्यंतच त्याला सेट व्हायला ठेवला, लगेच त्याला घेतला आणि वाईला गेले. आणि मग तिथे लगेचच म्हणजे एक दीड तासातच कस्टमर केक घ्यायला आलं, त्यामुळे मग झाला सेट व्यवस्थित. तर हा आहे आपला केक रेडी.